काय बोल या सर्व महाराष्ट्र सैनिकांना जी उत्सुकता आहे ते आता थोड्याच वेळात राजसाहेब या ठिकाणी येऊन आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
काय वाटतं, काय बोलते राजसाहेब आज?
देतील एक चांगला प्रतिसाद देतील, अजून एक नवीन ऊर्जा निर्माण करतील कार्यकर्त्यांच्या.
युती संदर्भात काय चर्चा?
युती संदर्भात आता मला वाटत नाही की ह्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये बोलतील ते. त्यांना जर युती संदर्भात काय बोलायचं असेल तर स्वतंत्र एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलतील नक्की.
म्हणजे आज काही
एक नवीन ऊर्जा निर्माण करून देतील आणि चांगली जागा जिल्ह्यात महानगरपालिका.
दुपारचा कोण जास्त लाईव्ह जोडत नाही. दुपारी जास्त कोण लाईव्ह येत, नंतर बघतील लोक. दोनच जण युट्यूब.
फेसबुकला गेले की युट्यूबवर लाईव्ह असतात. म्हणजे कसं आहे, अकाउंट थोडा हेल्दी राहतो.
हो. काय?
युट्यूब लाईव्ह गेलं ना, अकाउंट थोडं हेल्दी राहतो.
हा ना. हा, अरे तो हा माहिती आहे का, 5 जण आले. तो हा माहिती आहे का, काय त्याचं नाव? आपल्या इथे राहतो 2 नंबरला. काय त्याचं नाव आहे, मराठी जोडी म्हणून एक युट्यूब चॅनल आहे त्यांचं. हा, आणि 76,000 सबस्क्रायबर आहे.
मराठी जोडी. अरे तो हा
हा, फक्त ते लोक काय करतात, फक्त आहे ना रील्स बनवतात.
बाहेर जे उभे आहेत त्यांना नम्र
नवरा बायको.
हा, काय पण नाव आहे, शिवसेनेचं आहे बघ, उबाठा गटात आहे.
विनंती आहे की त्यांनी आत यावं. सन्मान्य राजसाहेबांचं आगमन झालंय आणि जे स्कॅनिंगला बसलेले आहेत QR code स्कॅनला,
मला माहिती आहे, काय नाव आहे त्याचं? काय काय नाव आहे त्याचं?
चांगलंच नाव आहे माझ्या तोंडात आहे.
तर आता कोणी ते स्कॅनिंग थांबवावं आणि जे लोक आले त्यांना पहिले प्रथम आत सोडून द्यावं.
माझ्या तोंडात नाव आहे त्याचं रे.
आता स्कॅनिंग कोणी करू नका. QR कोडचं मेळावा संपल्यानंतर पाहिजे आपण
गोकुळ.
गोकुळ.
जाताना स्कॅनिंग करा, पण आता सगळ्यांना हात पाठवा आणि स्कॅनिंग थांबवा.
गोकुळ का?
गोकुळ. हा, मला बोलवत आपण करूया याच्यामध्ये.
त्याची काय काम असेल तर मला सांगा.
हा ना, सेनच आहे तो.
सेनेचा असला तरी
<laughs> मला बोलवता आपण दोघं कॉम्बिनेशन मध्ये करूया चॅनल, कारण तो शॉर्ट टाकतो, मी लॉंग टाकतो. तर तो बोला तू बोलतोस वगैरे चांगलं, तर मग आपण एक काम करूया, दोघं जण मिळून काहीतरी बोलूया. बोलला एक इंटरव्ह्यू शूट करू, बोलला दोघांच्या बाहेर. तुझा एक इंटरव्ह्यू घ्यायचा रे मला, पण पहिला तुझाच घ्यायचा आहे मला. आपण प्लॅन करूया चांगला.
प्रश्नावली निर्माण करू आपण.
हा.
आपले प्रश्न आणि आपलेच उत्तर असतात.
बाहेर जे पदाधिकारी आहेत ज्यांचा नाश्ता झाला असेल त्यांनी आतमध्ये येऊन, मुंबई बाहेरून राज्यभरातून आलेले सर्व पदाधिकारी मनपूर्वक स्वागत.
पुन्हा एकदा विनंती आहे की आपण ज्या पदाधिकाऱ्यांचा नाश्ता झालेला आहे त्यांनी आतमध्ये बसायचं आहे.
सगळे ऍक्टिव्ह आहेत.
आता थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या राज्यस्तरीय मेळाव्याला सुरुवात होत आहे आणि मार्गदर्शन करणार आहे मनसेचे सर्व पदाधिकारी, सरचिटणीस, उपाध्यक्ष, विभागाध्यक्ष या सर्व पदाधिकाऱ्यांचं इथे मनपूर्वक स्वागत.
दिसतील राजसाहेब.
जे पदाधिकारी इथे आतमध्ये येतात त्यांना विनंती आहे की आपण स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन बसायचं आहे. सर्व स्वयंसेवकांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे विधानसभेच्या की आपण पदाधिकारी डावीकडे ज्या खुर्च्या उपलब्ध आहेत तिथे आपण बसवायचं आहे. आता थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्यस्तरीय या पदाधिकारी मेळाव्याला सुरुवात होत आहे. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बोला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
विजय असो,
श्री राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
धन्यवाद. पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
सर्व नेते आणि सरचिटणीस विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सर्व नेते आणि सरचिटणीस त्यांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. व्यासपीठाच्या मागे काही मंडळी उभी आहेत, त्यांनी कृपया समोर खुर्च्यांवर आसनस्थ व्हायचं आहे. काही क्षणातच या मेळाव्याला सुरुवात होणार.
क्लिअर दिसत नाही बोलतोय रे, बघ जरा.
नेटवर्क इश्यू असेल.
15 जण आहेत लाईव्ह. 16.
हो.
नाही.
कोण आहे दिसेना?
नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी मेळावा आता या ठिकाणी
अरे तू
सेनेचे पदाधिकारी त्यांना या ठिकाणी सूचना करण्यात येते की आता त्यांनी येणाऱ्या मनसैनिक पदाधिकाऱ्यांचे वर्गीकरण न करता समोरच्या गेटवरून त्यांना सलग आत सोडायचं आहे.
हा मी पण हात करतो. हा दिसली, तू पण दिसला. हे माणसं हात करतात बघ.
आतमध्ये आल्यानंतर स्टेजच्या डाव्या बाजूला खुर्च्या उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी त्यांना बसण्याची सूचना करायची आहे.
दिसलो का? बारीक झालो का काय मी?
धन्यवाद.
किती जण आहे तुम्ही? चौघ आहेत तुम्ही? हा चालतंय मग, बसा बसा.
बोला. जय महाराष्ट्र. आहे, मी इकडेच आहे हॉलमध्ये.
हा हे ओमला पाहिजे होतं, ओमला पाठवतो.
हो हो हो. मी वर
समोर वरती
नाही,
रिक्लायनर
खाली की वरती?
वरती रिक्लायनर. हा ते पण तिकडे वरती बसलो बसलो.
मी एकदम समोरच्या वर,
चालेल. सरळ सरळ
मी वरती बसलो इकडे, इकडे समोर समोर.
सरळ जा की.
हा दिसलो का? मी इकडे समोर बसलो, इकडे वरती, वरच्या साईडला, वरच्या साईडला, वरती, इकडे इकडे वरती बसले हो. हा एकदम समोर. तुम्ही दिसत नाही. तुम्ही कुठे उभे आहेत? कॅमेरामॅनच्या इकडे. हे काय हात कुठे? मी येऊन तुम्हाला भेटतो थोड्या वेळात, खाली थोड्या वेळात येतो.
कधी सभा चालू होणार?
पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे की ज्या पदाधिकाऱ्यांचा चहापान झाला असेल त्यांनी पॅसेजमध्ये न उभं राहता प्रेक्षकगृहात येऊन बसायचं आहे.
नाही नाही, मी येतो भेटायला तुम्हाला.
ज्या ज्या पदाधिकाऱ्यांचा चहापान झाला असेल त्यांनी त्वरित आपण प्रेक्षकगृहात येऊन बसायचं आहे.
हा, तुम्ही घ्या बसून, मी येतो तुम्हाला भेटायला थोड्या वेळात, फोन करतो.
थोड्याच वेळात मेळाव्याला सुरुवात होत आहे. उपस्थित सर्व मनसे नेते सरचिटणीस यांचे मनपूर्वक स्वागत.
थोडाच वेळ सुरुवात होईल आता मेळाव्याला. थोडे काही लोक नाश्ता पाणी करण्यासाठी थांबले.
आता थोड्याच वेळात Raj Thackeray महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यस्तरीय पदाधिकारी मेळाव्याला संबोधित करतील, मार्गदर्शन करतील.
नाश्ता झाल्याच्या नंतर काही लोक थांबलेत, बाहेरून आलेत. नाश्ता झाल्यावर सुरू होईल.
आलेल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचं, सर्व मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं इथे मनपूर्वक स्वागत.
आता सगळे लोक येऊन बसतायत.
पुन्हा एकदा विनंती, पदाधिकारी उपस्थित आहेत त्यांनी आतमध्ये येऊन बसायचं आहे.
काढून देतील ते तिथं.
धन्यवाद.
काय का तमला मग तुम्हाला आधार तिथं काढतात ना, तिथं जावं लागेल तुम्हाला. त्या आधार तिथं कार्ड काढून देतात ना, महाराष्ट्र बँक आणि पोस्ट ऑफिस आहे मोरोज गलीच्या तिथं, त्यामध्ये होतं ते.
नेटवर्कचा इश्यू होतोय ना.
भरपूर मध्ये मध्ये अडकते. आतमध्ये हॉलमध्ये नेटवर्कचा इश्यू आहे.
वरळी विधानसभेच्या सर्व शाखाध्यक्षांना विनंती, आपण स्टेजच्या डावीकडे येऊन उभं राहायचं. वरळी विधानसभेचे सर्व शाखाध्यक्ष यांना सूचना आणि विनंती आहे, डावीकडे येऊन उभं राहायचं.
युतीचे संकेत, काही संकेत देतील का? 50-50%.
50-50.
10 वोट.
तसेच स्टेजच्या मागच्या बाजूला जे पदाधिकारी उभे आहेत त्यांना विनंती की आपण
पहिला नाही होत,
हा
आता समोर येऊन बसायचे.
पहिला नाही होत.
स्टेजच्या मागे जे पदाधिकारी आहेत उपस्थित त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी पुढे येऊन बसायचं आहे.
या पदाधिकारी
संकेत देतील का?
आता थोड्याच वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, मनसे अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांचे इथे
संकेत असतो, जाहीर थोडी करणार.
बघूयात तेव्हाच तेव्हा.
व्यासपीठावर आगमन होत आहे.
नाही म्हणते थोड्या दिवसात मी जाहीर करेलच, है ना?
हे काय मान ठाकरे यार.
थोड्या दिवसात जाहीर करेल. आता फक्त मलमपट्टी, है ना? काय काय झालंय काय नाही. बीजेपीवर जायचं असेल तर थोडी ईएमची गाणी म्हणणार.
कोणची
बीजेपीवर जायचं असेल तर ईव्हीएम बद्दल नाही बोलणार.
मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आपल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना
काय बोललेच नाही ना. आधी तिकडे हात दाखव, उभा राहा.
अशी संपूर्ण पदाधिकारी महाराष्ट्र सैनिकांमध्ये उत्सुकता
आता एवढ्या माणसात कसं?
ती विरारची
होती आणि आज ती
हा,
सर, मेरे को ना वो आपके सीए का नंबर दे दो.
उत्सुकता संपणार आहे. आज या ठिकाणी या मंचावर ज्या
ती कुठं आहे? कुठे
सर, सुनो ना, मेरे को अपना
तिकडे कुठेतरी आहे.
संपूर्ण महाराष्ट्र सैनिकांना, ज्या पदाधिकाऱ्यांना अभिमान वाटतो ते सर्व नेते
तो अभी अपने इसमें शेयर
एवढे जण उभे आहेत कुठं?
मंडळी, सरचिटणीस इथे उपस्थित आहेत.
GST LLP filing है ना, तो मैडम को 7.5 लाख रुपए आ रहा है इनकम, तो पूरा ही अपने को आ रहा है ना वो इनकम?
आता थोड्याच वेळात मनसे अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना इथे मार्गदर्शन करणार आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो, जे स्टेजच्या मागे पदाधिकारी उभे आहेत तसेच पॅसेजमध्ये जे पदाधिकारी
सर, वो अभी किधर है? वो अभी बॉम्बे में है कि उधर गांव में है असगर अली?
ही आले असेल तेजस्विनी पंडित.
जे महाराष्ट्राच्या बाहेरून प्रवास करून आलेले आहेत
सर, उसका कॉन्टैक्ट नंबर मिल सकता है क्या अपने को?
तिला थोडी पद आहे.
त्यांना विनंती आहे की आपण
उसको ऐसा
नाही नाही, ती अरे
आपला जर इथं आगमन झाला
अगर कोई
राजसाहेबांची फॅन आहे ती.
असेल
केस
प्रत्येक संडे जाते.
तर त्यांनी त्वरित
फॅन नाही ती.
एक नंबर पिक्चर केला ना
रिटायरमेंट हो,
प्रेक्षक गृहात येऊन बसायचं आहे.
त्यांनी.
रिटायरमेंट में ही आ रहा है तो बोल
आता थोड्याच वेळात मनसे
फॅन नाही ती.
देगा ना, मेरे को नहीं आ रहा पेमेंट अभी कुछ भी.
अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांचं इथे मंचावर आगमन होत आहे.
तेजस्विनी पंडित, तेजस्विनी पंडित काय ठीक आहे का?
हा हा, राजसाहेबांची फॅन नाही ती.
है ना? तेच आले असेल ना?
हाँ, तो उसको बोलो तो एज अ पार्टनर भी है ना अभी वो. हाँ, तो उसको बोल दो ना, पैसा बोल दो भाई, अभी पार्टनर नहीं है और
पाणी
आले असेल.
साथ में हो मत बोलो. नहीं नहीं सर, वो दिखता है ना अपने इसमें, वो डालने की जरूरत ही नहीं है, ऑलमोस्ट है, जीएसटी में दिखता ही है अपने. क्लोज नहीं किया अभी.
हॅलो
आईटीआर आपका सीए फाइल करता है ना, वो आईटीआर में ही डालता है कि एनजीओ से इतना इनकम आया है एलएलपी से.
वीर आमचे. हॅलो,
आप एलएलपी का अपना आईटीआर देखेंगे ना इनकम टैक्स की, तो उसमें उसने डालता है कि हेयर एंड वेयर एलएलपी से कुछ साल का 8
टीव्हीच्या इकडे नाही, डायरेक्ट समोरच आहे मी.
मोबाईल घेऊन शूट करतो बोल ना एक जण.
लाख रुपए इनकम आया साल का, ऐसा.
हा,
तो बैंक बोले अगर जिसको 7 लाख आया तो उसको भी गया है क्या 7 लाख? तो बोला नहीं, बोला सिर्फ इनको ही आया है 7 लाख फुल इनकम, उसको अभी नहीं जाता कुछ.
राजसाहेबांचा
एंट्री आहे ना, एंट्री आहे
तो वो
एंट्री आहे ना, एंट्री वरती याला एंट्री आहे ना, मी तिथेच आहे.
ना तिथून वरून
और आपकी सीए का नंबर है और उसका नंबर है और सब बोल के
एंट्री आहे ना वरती याला.
झेंडा फडकतो बघ, झेंडा फडकतोय त्या या साईड.
मैंने 3 महीने में किया है.
झेंडा फडकतोय बघा तिकडे.
सीए को तो लोग आईटीआर के बारे में पूछेंगे, एलएलपी और उसके बारे में कि मतलब क्या फायदा कैसा
मध्ये मध्ये एकदम सेंटरला, मध्ये एकदम सर.
ठीक है.
हा, एकदम मध्ये.
रेड कार्पेट आहे ना त्याच एकदम सेंटरलाच.
और फिर उसको वो लोग पूछेंगे ना कि ये सेल्फ सेल्फ विड्रॉल हुए, तो बोलना मैंने जो काम किया था ना उसको कैश में दिया था.
आता एक जण उभा राहिलाय पुढे, हात करतोय ना एक जण पुढे. मी येतो येतो भेटायला थोड्या वेळात. मी भेटूनच जाणार. नाही नाही, मी येणार, भेटून जाणार नक्की 100%. इथे आता पूर्ण पॅक झालंय. इथे आजूबाजूला जागा नाही. तुम्ही बसा ना तिकडे खाली. कुठे? हा हा, एवढी छान जागा भेटली तुम्हाला. एवढी छान. मी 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 एवढ्या एवढ्या छान जागा तुम्हाला भेटले बसायला, बसा ना मस्त एकदम. स्टेजच्या आम्हाला जागा नाही म्हणून आम्ही इकडे आलोय. <laughs>
कुठे बोलतो?
ते तिथे उभं बसले कुठेतरी.
खाली मध्ये बसलो
ती बोलते येऊन जा.
आता कुठे येऊन जा.
कधी येणार रे आता?
पाय लागतो.
आता ह्यांचे हे चालू होईल माझ्या मते. काय दादा, हे नेत्यांचे भाषण.
वरळी विधानसभेचे सर्व शाखाध्यक्ष पुरुष तसेच महिला शाखाध्यक्षा यांना विनंती की आपण स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन उभं राहायचं. आता थोड्याच वेळात मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचं.
जय शिवाजी महादेव, विजय असो, विजय असो.